कट करा मग परत. जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर पवन बनसोड सरांच्या मार्गदर्शनाखाली अवैध शस्त्राच्या विरुद्ध मोहीम जिल्हाभर राबवली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून उमरखेड पोलिसांनी डीबी पथकाचे प्रमुख श्री PSI Shri Sawale, probationary PSI Shri Ingale आणि त्यांच्या पथकाने आज हदगाव रोडवर अग्निशस्त्राची कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एक गावठी बनावटीचे पिस्टल आणि मॅगझिनसह मिळालेलं आहे आणि त्यामध्ये वापरलेली जी ॲक्टिवा गाडी आहे, होंडा ॲक्टिवा, ती सुद्धा जप्त केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या, अपर पोलीस अधीक्षक तसेच आमचे DYSP आदरणीय श्री गायकवाड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशाच पद्धतीने अवैध शस्त्र असो, अवैध अग्निशस्त्र असेल किंवा तलवारी बाळगणे, अशा पद्धतीच्या मोहिमांची कारवाई ही चालू असणार आहे आणि त्या पद्धतीने कारवाई सुरू आहे.